बॉबी बोलतो मी घाबरत नाही धरलं.
कर्जत मध्ये गेला सरळ इकडं.
तर गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या Sanku Mhatre या मराठी यूट्यूब चॅनलवर.
हा ओके.
आम्ही आहोत अलिबागला, मी आणि सौरभ आहे आता. न आम्ही चाललोय जरासा दोन दोन गोष्टी आहेत फक्त सामान न बाकी त्याहीच बघले अलिबागवाले.
हा
ॲक्च्युली शूट म्हणजे शूट आहे, बी टी एस ब्लॉग असेल ह्यो पण राजचा सॉन्ग येतो एकवीर आईचा. तर तुम्ही सॉन्ग बघितलाच असेल मला वाटतं आतापर्यंत, तर बघत राहा आता कंटिन्यू, फुल मजा येईल. आज पण सगळे आहेत, राज आहे, ग्रिया आहे, परत Bob आहे. Bob आम्ही चाललोय, मॉर्निंग झाले, आठ वाजलेत, पहिले लोकेशनला चाललोय आम्ही. नाही इथं बघू शकता तुम्ही, त्याचा पाणी विणी भरतान काय माहिती, रस्ताच संपत नाही. जातो आता बघतो. आणि गाईज आम्ही आलोय बीचवर, शूट सोडून आम्ही बीचवर आलोय. काम माहीत का नाही आपल्याला, चल मातीन
कामच करायचं दिवसभर दिवसभर.
भाऊ उपट्या घालील आपल्या
भाऊ मामूली आदमी आहे का?
ना. आता आम्ही उतरतो इकडं, मस्त आहे की बघतो काय काय पुरं. सो गाईज डान्सर तिकडं डान्सची प्रॅक्टिस करतायत आणि आल्या आल्या सौरभ भाऊ पहिले घुसला इथं. काय लावतोय रे?
बांबू उभा करायला चा चा
बांबू बिंबू लावतोय. आम्ही आज आर्ट डायरेक्शनसाठी आलोय, आर्ट डायरेक्शनसाठी आलोय खास. प्रमोशन झालाय, डान्सर विन्सर सगळा ऑलराऊंडर आहे मी. जे आयला तुम्हाला काय माहिती आहे काय सौर्या, ऑलराऊंडर सगळा करतो मी.
सगळं घ्यायचं आता, आस्ते आस्ते सगळं. प्रोडक्शन खोललं, संकू प्रोडक्शन खोललं.
आणि आता एवढा सगळा आहे, एवढा सगळा लावायचा आहे, आपल्याला काही माहीत नाही, हळूहळू लावू. नाही इकडं काका पण काहीतरी करतात, त्याला काय बोलतात काय माहिती नाही. सौर्या तुला माहिती आहे का काय बोलतात? हां खानतान ते काहीतरी विषय आहे.
मला भेटले
आणि इकडं लोकेशन एक नंबर आहे बाई. आणि आता हळूहळू काम चालू आहे, तर लवकरच टेक पण होईल वाटतं. हे झाला झाला तर तुम्हाला कंटिन्यू बघत राहा, स्किप करू नका. ए यार, अरे आदित्य भाऊनी कॅमेरा सोडून दिला, पण आर्ट डायरेक्शन मध्ये आला आदित्य भाऊ.
ऍक्टिंग आहे, ऍक्टिंग. आता आर्ट डायरेक्शन का सुशांताला टप द्यायची आता.
आणि याचा डायलॉग तुम्हाला माहितच असेल.
आता सौरभ आणि मी नवीन आर्ट डायरेक्शन बोलणार आहे.
दोघं.
सुशांत दादाला उडवायचा आहे आता.
आणि बघा आमचा कसं चालू आहे, मस्त की लावलाय सगळं, आता झालंय आणि आता चालू होणार शूट.
कारण की आता सौरभ सुशांत दादा माणूस आलेला नाही.
आणि तुम्हाला याचा डायलॉग माहितच असेल फेमस, ब्लॉग मध्ये टाकशील,
ब्लॉग मध्ये टाकू नको ना तर वाट लावशील.
ब्लॉग मध्ये टाकशील तर वाटता लावशील.
काय काय डायलॉग काय?
जाऊ दे, चल एवढीच ऍक्टिंग होती, करूया तुमचं काम तुम्ही.
आता असे असे घ्या.
काय घे सौर्या, काय घेऊ?
सिनेमॅटिक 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 सिमेंट नशीब सिमेंट नाही बोला अंबुजा.
सिनेमॅटिक अंबुजा सिमेंट.
आणि आता आम्ही आलोय जेटीला आणि इकडं राजभाई जरा स्टोरी सांगते. आणि इकडं तुम्ही बघू शकता सगळा मच्छी विच्छी आहे. ते आता चाललेत घेऊन फुल.
वॉच काढू.
यो यो आता बघा काय झालं, चैनी घेऊन पालाचा विचार चाललाय. काय नाही तुला पल्लू बिलू नाही देणार आम्ही.
हा, एक एक एखादी चैन त्याला देईल बोटवाल्याला आणि बोलेल चल कुठेतरी सोड मला लांब.
वा
तर मंडळी चैनीचा झालाय, चैन विसरल्या आणायची.
पाहिजे तिथं सोडून ये तुला जर एक चेंज दिली तर.
आता जमा करून जमा करून चैनी घातल्या त्यावेळी याच्या त्याच्या
कडा पण झालाय.
अरे भाऊ काय
परिस्थिती आहे मंडळी.
परिस्थिती आहे.
मॅनेजमेंट थोडे आमचे गडबडले.
हा टेन्शन आलंय ना तुझी माझी.
बघू दे मला फ्रंट कॅमेरा.
विक्की दादाला मानपान.
हे ठेवतो का
हे शॉर्टकट पाया पडला, शॉर्टकट पाया पडला यार, नाही चालणार.
आता? कसं लोटांगण घालू
मग बॉबी शेट झालाय, आता पालाचा विचार करतोय.
काय रे?
आणि आता रुचिताई रोल करणार आहे एकविरायचा हाताचा, म्हणजे तिचा हात आहे फक्त. आणि हा हे बाई इकडे केलाय त्यांनी थोडासा काहीतरी. आणि सोबत पण तरी आहे कोण, नाव काय? विश विशाखा, ओके. आणि आता बॉबी उडी मारणार आहे डायरेक्ट, येऊ नको तू, उडी मार.
होता येते आपल्याला.
आता बॉबीचा पहिला टेक आहे आणि आम्ही चाललोय मध्येत. आणि इकडं आपलं भाऊ आणि आग भाऊ. हो, बॉबी बोलतो मी घाबरत नाही धरलं, आता ऍक्टिंग करतोय.
नाही, मी नाही घाबरत, अजिबात नाही घाबरत,
ओली झाली
मी नाही घाबरत, फक्त भीती वाटते.
कोलवी झाली कोलवी.
कोलबीला चिंबोरीची आव आली
भाऊ भाऊ
भाऊ.
भाऊ देवा कुठं आलो दम बेकार आहे का वेळ हालता
बेकार काय नाही, याच्यापेक्षा बेकार होता हे, काहीच नाही.
घाबरलो घाबरलो बेकार आहे.
आता शांत. भाऊ पाटली का?
ए भाऊ भाऊ काहीच नाही, ते नाम झालाय. ही चिकना आलो चिकना आलो.
बेकार बेकार बेकार.
आता सीन चालू होणार आहे, पहिला टेक.
हो बाबा, तुझी चैन आहे नीट.
यांची तर चैनीवरशी भांडणं चालू आहेत. कधीपासून चैनीवर चाटकला याचा जीव. हो जे आणि आपली डान्सर माणसं रेडी झालेले आहेत. आणि इथं ब्लास्टवाला जयेश दादा, तुम्ही कधीपासून ही कामं घ्यायला लागला तू?
जवळपास रेशनिंग कार्डावरशी माझं नाव काढला ना, तसं मी ह्यो धंदा चालू केला.
मग आता कुठल्या देशात गेला तू रेशन कार्ड?
आता मला तिकडे बाहेरचे देशात टाकलं.
जा पाकिस्तानात जा तू आता.
आणि आता हे बाई असं लावायचं काम करतो, मग पैसे भेटतात, मग आम्ही जेवताव घरी.
इतना सौ रुपया
हा शोकातीने
भाई काय आज डान्सला नाही वाटतं?
हाकलवलाही बरं का, सगळ्याच करतो दिसतोस.
काय रे तुम्हाला लाजा नाही वाटत?
नाही, आम्हाला लाजच नाही, चोरून दिलं.
ठीक आहे चल कर तू बिझी आहे. आम्ही पण आमचा जरासा आर्टवर्क आम्ही तिकडं केलाय मस्त आहे की जरासा.
हा टेक लागणार आता, काम कंप्लीट करतो.
आणि सजावट झालेली आहे, आर्ट डायरेक्शन आम्हीच केलाय थोडाफार आणि बाकीचा राहिलेला मंडळीनी. इकडं मस्त आहे की हवा.
गाईज गाईज म्हशीच वासरू
दाखव कुठे आहेत काहीच मशीन वाजून.
या आम्ही म्हशी आहोत, वासरू आणि तुम्ही
आपल्याला रेड बोललं बारा चौरात दौऱ्यात चल तेवढं मशान काही.
मशा कोण आहेत? मशा कोण आहेत? मशान काही.
तर काही टेकला रेडी झालेत आणि आता आपण जो आर्ट डायरेक्शन केलेला त्याच्या इथं टेक आहे, तिसरा चौथा टेक असेल ह्यो.
तीन फाटा आहे तो, तीन फाटा. एक कर्जत मध्ये गेला सरळ इकडं आणि एक सरळ गेला आणि तिकडे काहीतरी रेल्वे ट्रॅक तिकडे जातात ना ते.
हे आपलं घोडं कुठले ते बाकीचं?
यो काय हुआ,
बिंदी हल रही है.
एनर्जी गेली का उन्हाच्या?
आला किती मागून घालशील सगळ्यावाल्या.
अरे ये बिंदी ने हैरान कर दिया है.
कैसा लगा इस इतने ऊन में डांस करके?
पाय ताप रहा है.
ताप रहा है अभी, करो करो क्या अभी विषय.
पाय काप रहा है ना वो उसका, वो चप्पल और वो ड्रेसिंग है वैसा.
ये क्या है पुमा ब्रांड,
हरेश बोराडे.
सारे पे पुमा. मग तुला कसं वाटतंय अजून इकडे?
आता वापस एक टेक लावलाय.
ए स्मित, ए स्मित.
ह्याला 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 लांब कर रे, हा असेल तर नाव नको.
फटाका फोडल्यामुळं कावलं पिसाळलं ना, आता हे सगळ्यांना येऊन टोचा मारतील वाटतं ना. बुवा आले बुवा. ए डायलॉग मारू. इंद पोडे नाड इंदले इंद पोडे. ए अरे भाऊ इंद पोडे
थांब जरा दोन मिनिटं, एकटाच घेऊ, मला सांगू दे काय ते.
ए चला ए चला पटापट. याचा बघ जरा याचा.
इंदला हांदालाच्या माडा बिंबा
ऐक ना आदित्य, आदित्य तू ऐक. वटी भराची ना.
सावट बघत आहे आमचा. अरे भाऊ सावट बघत बघा, सावट बघत.
बघ ते.
घेऊन आलाय त्याला एल पी एल पी प्यालाय बघत तेव्हा त्या नारलांच्या खाली.
काय काय आला?
चाकणा चाकणा पण नाही घालला तसंच, चाकणा पण नाही घालला तसंच आलाय तो.
एल पी प्यालाय तो.
बघत नाही हो, बघते बघते कुठं आणलं का माहित.
हे काय प्यालाय बघत?
मस्त चिकन तोडणार होत. चाकू भाई पालाला आमचा जेवण घेऊन सौऱ्या आणि इकडं ब्लॉगर भाऊ.
चाकू नाही ताट बघ किती टाकलं तरी
मस्त की आम्ही नॉनव्हेज नाही व्हेज वर जोर घेतले. ज्या आयला नॉनव्हेज वाला कमी खातात, नाही व्हेज वाला तीनदा भात खातात.
ताट ताट भरले ताट.
तीन वेळे काय झालं? तीन वेळे.
आणि पापड्या तर ना दहा जणांच्या पापड्या खाल्ल्या याने एकट्याने.
हल्दीला आले,
याने याने
मग
हल्दीला आले, हल्दीला मग खायला लागते.
हम्म दुपारच्या हालत ठेवले.
काम तर काहीच केलं नाही, काम तर काहीच केलं नाही.
तुम्ही किती करा
मी यायला किती शूट केला.
<laughs>
नवीन डीओपी बनवलं.
चल आता जेवतो आणि पुढे भेटू. बऱ्यापैकी शूट संपलेले आहे आणि आता आम्ही शेवटचा पार्ट आहे वाटतं. काय रे सौर्य, कुठला आहे शेवटचा पार्ट आहे का?
शेवट अजून लांब आहे.
अजून थोडा टाइम आहे आणि आता आम्ही इतर डायरेक्शनचा आर्ट डायरेक्शनचा काम करतो. सुशांत भाऊ we miss you, पण आम्ही मजा करतो. आम्ही खाऊन पिऊन झोपून सुखी आहोत.
अजून अर्धा तास चालणार रे भाऊ, अजून येतोय.
अर्धा तास भाऊंचा झाला नाही आमच्या. आम्हाला काहीतरी घेऊन येणार होतं पण काय आलं नाही. आणि मस्तपैकी आता संध्याकाळ झाले ना, बघा कसला व्ह्यू झालाय, मागं दिसत असेल तुम्हाला. आणि इकडे पण भारी आहे. तर आता ते लोक गेले दुसरीकडे टेक करायला आणि आता आम्ही सौर्या भाईना मी या करतोय, सजवतोय इकडं. आणि गाईज आता बघा कसा दिसतोय, आम्ही सजवलाय.
डायरेक्शन डोका.
कमेंट कसा वाट कमेंट करा कसा वाटला सौर्य आणि माझा आर्ट डायरेक्शन.
हा,
हा,
चांगलंच वाटलं.
आणि आम्ही दोघा वैतागलो आज जरा जास्तच. एवढा काम कधी केला नाही आम्ही, आज केलाय.
ऊन पण लय लागला. काल बदला म्हणजे काल बदला तिकट तो कात्यान तरी निघायचो नाही.
<laughs> का तर गाईज, एंडचा सीन आहे, पालखी उचलाचा आहे, बाबा बॉबी आणि विक्की दादा आहे आणि यांना नाचायचं आहे आणि हवा पण तेवढीच फास्ट चालू आहे. एंडचा सीन आहे. तर गाईज, पॅकअप झालेला आहे आणि कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये. लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण करा आपल्या चॅनलला. सो चलो, बाय बाय, पॅकअप.